माय माऊली विचारमंथन, संस्कृतीचे करू जतन. अलकारत्नामाई त्रिवेणीचे नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरकर, माहेर भडगाव. आज शुक्रवार, देवी जागर, देवीचे गाणे. देवी आई करते तुझा धावा ग धावा, देवी आई करते तुझा धावा ग धावा, कुंकू माझा जन्माला जावा, कुंकू माझा जन्माला जावा. देवी आई करते तुझा धावा, कुंकू माझा जन्माला जावा. देवी आई करते तुझा धावा, कुंकू माझा जन्माला जावा. तुळजापूरला बाई मी जाते ग जाते, तुळजापूरला जाय बाई मी जाते ग जाते. हळद कुंकू देवीला मी ग लावते, हळद कुंकू देवीला मी ग वाहते. देवी आई करते तुझा धावा ग धावा, कुंकू माझा जन्माला जावा. देवी आई तुझा करते धावा ग धावा, कुंकू माझा जन्माला जावा, कुंकू माझा जन्माला जावा. तुळजापूरला जाते बाई निंबू नारळ देवीला वाहते, तुळजापूरला जाते बाई निंबू नारळ देवीला वाहते. देवी आई करते तुझा धावा धावा, कुंकू माझा जन्माला जावा. देवी आई करते तुझा धावा ग धावा, कुंकू माझा जन्माला जावा. तुळजापूरला जाते बाई तर खणानारळाची ओटी भरते, तुळजापूरला जाते बाई खणा नारळाची ओटी मी भरते. देवी आई करते तुझा धावा ग धावा, कुंकू माझा जन्माला जावा. देवी आई करते तुझा धावा ग धावा, कुंकू माझा जन्माला जावा. तो धनाई पुणे मातेला जाते बाई मी जाते, साडी चोळीचा आहेर तिला मी करते. धनाई पुण्याला जाते बाई मी धनाई पुण्याला जाते, साडी चोळीचा आहेर मी तिला ग करते. ओटी भरून मी तिचा धावा करते, ओटी भरून मी तिचा धावा करते. देवी आई करते तुझा धावा ग धावा, कुंकू माझा जन्माला जावा. देवी आई करते तुझा धावा ग धावा, कुंकू माझा जन्माला जावा. धनाई पुण्याला जाते मी धनाई पुण्याला जाते, पुरणपोळीचा नैवेद्य आईला देते, पुरणपोळीचा नैवेद्य आईला देते. देवी आई करते तुझा धावा ग धावा, कुंकू माझा जन्माला जावा. देवी आई करते तुझा धावा ग धावा, कुंकू माझा जन्माला जावा, कुंकू माझा जन्माला जावा. धनाई पुणे माता की जय, देवी माता की जय.